नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनल चवधारामध्ये, जेथे चवीचा अखंड प्रवाह तुमच्यापर्यंत वाहत असतो. महाराष्ट्राची चव, परंपरा आणि खाद्य संस्कृती तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी आम्ही नेहमी नवीन रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. आज मी पुन्हा तुम्हाला एक अशी रेसिपी दाखवणार आहे. जर तुम्ही नॉनव्हेज लवर असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज मी तुम्हाला बोंबीलचा रस्सा कशा पद्धतीने बनवतात ते दाखवणार आहे. तर चला बघूया बोंबीलचा रस्सा. बोंबीलचा रस्सा बनवण्यासाठी आपल्याला सुरुवातीला बाजारातून आणलेले बोंबील स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि पाणी काढून ते स्वच्छ करायचे आहे. स्वच्छ स्वच्छ धुवून झालेले बोंबील आपल्याला कढईत तेल टाकून त्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. आपण बोंबील चांगल्या प्रकारे फ्राय करून घेतले, त्यानंतर हे काढून घ्यायचे आहेत. साठी बोंबील रश्श्यासाठी आपल्याला अगोदर बारीक कांदा चि चिरून घ्यायचा आहे. बोंबील रश्श्यासाठी अगोदर आपल्याला बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये आपण बारीक टोमॅटो कापून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये कोथिंबीर चिरून घ्यायचं आहे. यानंतर कढईमध्ये आपल्याला लसण घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो कांदा बारीक चिरला होता तो सुद्धा यामध्ये टाकायचा आणि बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये टाकायचा आहे. चांगलं लाल होईल तोपर्यंत परतवून यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. यानंतर यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. यानंतर यामध्ये आपल्याला यानंतर यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. यानंतर चवीनुसार चटणी, जसं आपल्याला तिखट लागत असेल तशी चटणी घ्यायची. यानंतर यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. आपण केलेल्या या कालवणला चांगली उकळी फुटल्यानंतर आपण जे बोंबील फ्राय केले होते ते यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. थोडा वेळ उकळल्यानंतर आपला बोंबीलचा रस्सा तयार झालेला आहे. खायला अत्यंत चविष्ट लागतो. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.